मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. मराठी अस्मिता हा मुद्दा या निवडणुकीमध्ये हायलाईट झाला. पण तुम्हाला माहिती आहे का किती अमराठी उमेदवार, किती अमराठी नगरसेवक यंदाच्या मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये विजयी झालेत आणि कुठल्या पक्षाचे हे सगळ्यात जास्त नगरसेवक आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. सगळ्यात जास्त जर आपण बघितलं तर भाजपचे नगरसेवक, अमराठी नगरसेवक यंदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. 76 असे अमराठी नगरसेवक आहेत जे मुंबई महापालिकेमध्ये विजयी झालेत. त्यापैकी सगळ्यात जास्त 33 नगरसेवक हे भाजपचे आहेत. कुठल्या पक्षाचे किती अमराठी नगरसेवक विजयी झालेत ती सुद्धा आकडेवारी तुम्हाला सांगते. तर एकूणच आकडेवारी आपण बघितली तर सगळ्यात पहिल्यांदा जसं की मी तुम्हाला सांगितलं, भाजपचे 33 अमराठी नगरसेवक निवडून आलेत. शिवसेना शिंदे गटाचे 4, शिवसेना ठाकरे गटाचे 8, काँग्रेसचे 18, MIMचे 7 अमराठी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस 3, सपा 2, मनसे 1. एकूणच जर आपण बघितलं तर 89 भाजपचे नगरसेवक निवडून आलेत. त्याच्यापैकी 33 असे त्यांचे नगरसेवक आहेत जे अमराठी आहेत. अमराठी नगरसेवकांचा दबदबा यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. अर्थात मराठी अस्मितेचा मुद्दा केंद्रस्थानी होता, त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर 100 पार ही संख्या गेलेली नाहीये असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. जर मराठी अस्मितेचा मुद्दा केंद्रस्थानी नसता, जर ठाकरे बंधूंनी मराठी अस्मितेचा मुद्दा हायलाईट केला नसता तर सगळ्यात जास्त अमराठी नगरसेवक यंदाच्या महापालिका निवडणुकांमध्ये असते असं सुद्धा विश्लेषकांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर 73 नगरसेवक 2017च्या मागच्या निवडणुकीमध्ये होते, ते आता 76 झालेले आहेत. सगळ्यात जास्त नगरसेवक 2017च्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमराठी असे भाजपचे होते, यंदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमराठी नगरसेवक भाजपचे आहेत. अर्थात जर आपण बघितलं तर हे अमराठी म्हणजेच काय, तर गुजराती असतील, त्याचबरोबर जैन असतील, मारवाडी असतील, दक्षिणात्य असतील, असे एकूणच जर आपण बघितलं तर 33 अमराठी नगरसेवक भाजपचे निवडून आलेले आहेत. अर्थात मनसेचा सुद्धा एक नगरसेवक त्याच्यामध्ये आहे, ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगरसेवकांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. पण एकूणच जो मराठी अस्मितेचा मुद्दा यंदाच्या महापालिका निवडणुकांमध्ये केंद्रस्थानी होता त्याचा जर आपण विचार केला तर 76 असे अमराठी नगरसेवक आहेत जे की निवडून आलेले आहेत. अर्थात मराठी महापौर होईल, हिंदू मराठी महापौर होईल असं महायुतीने जरी स्पष्ट केलं असलं तरी ज्या प्रकारे अमराठी नगरसेवकांची संख्या सुद्धा जास्त यंदाच्या महापालिका निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. अर्थात मराठी अस्मितेचा मुद्दा केंद्रस्थानी असल्यामुळे मराठीच महापौर यंदाच्या महापालिका निवडणुकांमध्ये असणार आहे. पण कशा प्रकारे अमराठी नगरसेवकांचा दबदबा महापालिका निवडणुकांमध्ये वाढत चाललेला आहे ही सुद्धा एक चर्चेची बाब आहे. या आकडेवारीवर तुमची काय मतं आहेत ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लोकमतला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.